व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी आपणास व्यावसायिक विमान उडवणारी पहिली महिला प्रेम माथुर यांची माहिती आपणापुढे सादर करणार आहे. प्रेम माथुर ही पहिली भारतीय महिला व्यावसायिक विमान उडवणारी आहे आणि तिने डेक्कन एअरसाठी उड्डाणसुद्धा केले. तिला 1947मध्ये व्यावसायिक पायलटचा परवानाही मिळालेला आहे आणि 1949मध्ये तिला राष्ट्रीय हवाई शर्यतसुद्धा ती जिंकली आहे. आता ही जी प्रेम माथुर 1947मध्ये जेव्हा ती हैदराबादच्या डेक्कन एअरवेजमध्ये नोकरीसाठी खटपट करायची, नोकरी पाहिजे होती, तर तिला माथुरला 8 एअर्स लाईननी नोकरीचं नाकारलं होतं. पण वयाच्या 38व्या वर्षी ती व्यावसायिक विमान उडवणारी पहिली भारतीय महिला बनली आणि तिला अलाहाबाद फ्लाईंग क्लबकडून परवानाही मिळाला आणि तिने सहवैमानिक म्हणून विमानही उडवलं आणि ते डेक्कन एअरवेजमधील तिच्या कारकिर्दीत तिने काय केलं, इंदिरा गांधी, लालबहादूर शास्त्री आणि माउंट बॅटन सारख्या उच्चपदस्थ व्यक्तींना सुद्धा तिनं उडवलं. आता माथुरला कॉकपिटरची पूर्ण जबाबदारी हवी होती, परंतु डेक्कन एअरवेजने तिला ते नाकारलं. मग तिनं काय केलं की आपले वैमानिकाचे तास पूर्ण झाले, मग ते तास पूर्ण झाल्यानंतर ती दिल्लीला गेली आणि दिल्लीला गेल्यावर DG Birla यांची खाजगी जेट पायलट बनली ती. आणि त्यानंतर 1953मध्ये इंडियन एअरलाईन्समध्ये ती सामील झाली. मग तिची कारकीर्द तिथंच गेली. 1953पासून ती इंडियन एअरलाईन्समध्ये सामील झाली, तिथे तिची कारकीर्द झाली, संपली झाली. आणि त्यानंतर मग तिने तिला पुरस्कारही पुष्कळ मिळालेले आहे. त्यानंतर उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथील हरिकृष्ण माथुर यांच्याशी त्यांनी लग्न केलं आणि त्यांना 6 मुलं झाली. 6 मुलं झाली. तर अशा प्रकारे ती आपली भारतीय व्यावसायिक वैमानिक पहिली महिला, किती आश्चर्याची गोष्ट आहे. तर आणि मग ती पुष्कळ पुरस्कारांनी सुद्धा सन्मानित आहे. इतकी ती पायलट अशी बदमाशसारखी पायलट अशी सुद्धा तिला पुरस्कार आहे की ती किती तिची कारकीर्द म्हणजे खूप अशी अफाट आहे की म्हणजे इंदिरा गांधी म्हणजे पंतप्रधान, लालबहादूर शास्त्री पंतप्रधान, माउंट बॅटन यांच्यासारख्या उच्चपदस्थ व्यक्तींना ते उडवीत होती. म्हणजे तिची कारकीर्द किती भारदस्त, जबरदस्त, भारदस्त होती. तर अशा पुष्कळ पुरस्कारांनी ती सन्मानित आहे आणि ती 22 डिसेंबर 1992 रोजी म्हणजे वयाच्या 82व्या वर्षी ती मरण पावली. तर ह्या सुश्री प्रेम माथुर ह्या पहिला महिला व्यावसायिक वैमानिकाची पायलटची माहिती आपण अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.